सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने येवला विंचूर चौफुलीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समोर nashik जिल्हाध्यक्ष महेंद्र भाऊ पगारे यांच्या नेतृत्वाखाली लक्षवेधी धरणे आंदोलन दिनांक 15 जुलै 2025 रोजी करण्यात आले. धरणे आंदोलनामध्ये प्रामुख्याने येवला मुक्ती भूमी शेजारील अतिक्रमणे हटवून व सुरू केलेले तार कंपाऊंडचे काम रद्द करून मंजुरीप्रमाणे तेथे तोरण गेट तसेच वॉल कंपाऊंड करावे व येवला मुक्ती भूमीवरील टप्पा क्रमांक 1 व 2 कामाची विभाग मार्फत चौकशी करण्यात यावी, तसेच कामात फेरफार बदल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करा असे निवेदनात म्हटले. हे निवेदन संबंधित अधिकारी यांना देण्यात आले. त्याप्रसंगी येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील करण्यात आली.
अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. दोषींना कारवाई झालीच पाहिजे. दोषींवर कारवाई झालीच पाहिजे. रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही लक्षवेधी धरणे आंदोलन करत आहोत. आमची मागणी हीच आहे की आपल्या वर्तमानपत्रातून देखील आपली ज्या बातम्या प्रसिद्ध झाल्या की मुक्तीभूमीवरील असणारे जे अतिक्रमण आहे त्या ठिकाणी ते हटवलं गेलं पाहिजे. जर त्या ठिकाणी वॉल कंपाऊंड मंजूर आहे, 2 तोरण गेट मंजूर आहे, तर मग तार कंपाऊंड कोणत्या अधिकाऱ्याने मनमानी पद्धतीने ते केलं, ते त्याचा खर्च कोणी केला, त्यांचा खर्च त्यांच्याकडून वसूल केला पाहिजे आणि त्या अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे. मुक्तीभूमीची ऐतिहासिक जागा असताना देखील त्यांनी मनमानी पद्धतीने शासनाचा आदेश डावलून किंवा मंजूर असलेलं काम डावलून त्यांनी ते काम पूर्ण केलंच कसं, हा देखील मोठा प्रश्न निर्माण होतो आणि त्यामध्ये सरळ सरळ आमच्या आंबेडकरी समाजाला प्रश्न निर्माण होतो की त्या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणून त्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई ही झाली पाहिजे, ही आमची आंबेडकरी समाजाने आणि मुळात करून स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची आमची मागणी आहे. दुसरी मागणी आमची ही आहे, जर आम्हाला समजलेलं आहे की त्या ठिकाणी टप्पा क्रमांक 200 सर्व 14 कोटी 96 लाख रुपये काढून घेण्यात आले, मग अपूर्ण काम का? भुजबळ साहेबांनी अतिशय सन्मानपूर्वक त्या ठिकाणी उद्घाटन त्याचवाला केलं. आमच्या आंबेडकरी समाजाचा अस्मितेचा प्रश्न असल्यामुळे आंबेडकरी समाजाला अतिशय आनंद झाला. उद्घाटन होऊन 1 वर्ष झालं आणि काम अपूर्ण का? आणि अपूर्ण काम तेही जे एस्टिमेट प्रमाणे करायला पाहिजे होतं ते अधिकाऱ्यांनी केलं नाही आणि अधिकारी आजही आम्हाला आंदोलन करण्यास भाग पाडतात, म्हणून अशा अधिकाऱ्यांवर ही कारवाई झाली पाहिजे. आमची मागणी आता ही आहे की टप्पा क्रमांक 2चं जे काम आहे त्याचं ऑडिट एका निष्पक्ष संस्थेकडून सामाजिक न्याय विभागाच्या मार्फत ते देखील झालं पाहिजे. याचा देखील मी आता मंत्रालयात पाठपुरावा करणार आहे. या अधिकाऱ्यांची जी चाललेली येवला मुक्तीभूमीत मनमानी आंबेडकरी समाज कदापि खपवून घेणार नाही, हा देखील आमचा त्यांना इशारा आहे.
Jagar Jansthan करिता सचिन वखारे, येवला.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.